ओबीसीची आंदोलनं चालू राहतील. त्यांनी आणखीन एक सांगितलं याच्यामध्ये की हा मुद्दा न्यायप्रविष्ट आहे आणि न्यायप्रविष्ट असल्यामुळे आम्ही बदल करू शकत नाही. माझं या तुमच्या सगळ्या चॅनलच्या माध्यमातून यांना विचारणं आहे. मी स्वतः वकील आहे, खूप इथं अभ्यासक आहेत. याचिकाकर्ते जर आम्ही असतो आणि तुम्ही जर तो GR जर त्याच्यामध्ये बदल केले, मागे घेतला, तर आम्ही आमच्या केस मागे घेऊ. तुम्ही या आमच्या मोर्चामध्ये 10 तारखेच्या नागपूरमध्ये जो महामेळावा होणार आहे त्याचा धसका घेऊन ती कालची मिटिंग होती, असा एकंदरीत आम्ही ते याच्यावर आहोत. त्यांनी आम्हाला विनंती केली, खूप पाऊस पडतोय महाराष्ट्रामध्ये, ओला दुष्काळ आहे आणि तुम्ही मागं घ्या. तुम्ही आम्हाला जर बोलावताय, सहकार्याची भूमिका करायला पाहताय, तर तुम्ही तिथं आम्हाला समाधानकारक काहीतरी सांगणं गरजेचं होतं. हा GR आम्ही थांबवतोय, याच्यावर आपण चर्चा करू, असं काही केलं नाही. त्यामुळं आमचा हा एल्गार आहे आणि ही आता आम्ही बेल भंडारा आम्ही उधळलेला आहे सर्व ओबीसीच्या एकजुटीचा. सरकार म्हणतंय की आम्ही कोर्टामध्ये ॲफिडेव्हिट देऊन त्याच्यामध्ये आमची भूमिका सांगू, तर आम्ही पण कोर्टाची लढाई लढू, रस्त्यावरची पण लढाई लढू. आमचे मेळावे मोर्चे थांबणार नाहीत, पण.